बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला शिवसेना आणि भाजप जबाबदार असल्याची टीका राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी केली आहे. बेस्ट समिती शिवसेनेची, पालिकेमध्ये सत्ता शिवसेनेची, सरकारमध्ये शिवसेना, मग लोकांना त्रास देण्याचं काम का करतात? सर्व सत्ता ताब्यात असताना बेस्टबाबत निर्णय का होत नाही असा सवाल भुजबळांनी केला. संप मिटवा असं मुख्यमंत्र्यांनाही वाटत नाहीये, मिटावा असं वाटत नाहीये, म्हणूनच ते लक्ष देत नाहीयेत अशी टीका भुजबळांनी केली आहे.
बी एस टीचे कमिटी जी आहे ती शिवसेनेची आहे, महानगरपालिका शिवसेनेची आहे, स्थायी समिती शिवसेनेची आहे, वरती सरकार ते सुद्धा शिवसेना BJP चं आहे, युनियनमध्ये सुद्धा शिवसेना आहे. मग लोकांना त्रास द्यायचं काम का चालू आहे तेच मला काय कळत नाही. जर शिवसेना म्हणते की आम्ही जनतेसाठी आहोत, जनतेचा त्रास कमी करण्यासाठी आहोत, तर महानगरपालिका, बेस्ट कमिटी आणि स्थायी समिती हे सगळं त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा हा प्रश्न मिटत का नाही? आज गोरगरिबांना वाटेल तेवढा तिथे मुंबईमध्ये त्रास होतो आहे आणि हे त्या शिवसेनेचं अपयश आहे. आणि यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा जाणून बुजून लक्ष घालत नाहीत असं मला स्वतःला वाटतं आहे. आणि असं असेल तर शिवसेना आणि BJP हे दोघेही या त्रासाला जबाबदार आहे.